नमस्कार, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कुसुमताई सायलीला तिचा वाढदिवस जेवढे वर्ष झाले तेवढे धपाटे देत असतात. त्याचवेळी तिथे अर्जुनची एंट्री होते आणि अर्जुनला पाहून कुसुमताईंना खूप राग आलेला असतो. त्या रागाच्या भरातच विचारतात, तू इथे? मात्र त्यांच्या लक्षात येतं की काका काकू तिथे आहेत. त्या लगेचच बोलतात, तुम्ही इथे? त्यावेळी अर्जुन लगेचच हो असं बोलतो. त्यावेळी कुसुमताई बोलतात, तुम्ही इथे कसे काय आलात? त्यावेळी अर्जुन बोलतो, माझ्या बायकोचा वाढदिवस आणि मी इथे येणार नाही? तर कुसुम बोलते, तुम्हाला कसं काय माहीत? त्यावेळी अर्जुन बोलतो, नाही, मी वाढदिवसासाठी नाही तर तुम्हाला भेटायला आलो, म्हणजे जाता जाता तुम्हाला घेऊन गेलो असतो सायलीला भेटण्यासाठी. त्यावेळी कुसुमताई रागाने त्यांच्याजवळ पाहत असतात. त्याचवेळी काका काकू अर्जुनला बसण्याची विनंती करतात. अर्जुनला बोलतात, तुम्ही जावई आहात या घरचे, बसा इथे. त्यावेळी अर्जुन बसायला जाणार तितक्यातच त्याला कुसुमताई अडवते. तर काका काकू किचनमधून चहा आणण्यासाठी निघून जातात. त्यावेळी कुसुमताई मुलांना चॉकलेटसाठी पैसे देतात व चॉकलेट आणण्यासाठी पाठवतात. सर्व मुलं चॉकलेट आणण्यासाठी दुकानावर निघून जातात. त्यावेळी सायली आणि अर्जुन तिथे उभे असतात. त्याचवेळी कुसुमताई त्यांना ओरडते आणि तुम्ही सायलीताईचा पाठलाग करता का असं विचारते. त्यावेळी अर्जुन नाही असं बोलतो. तो बोलतो, मी माझ्या बायकोच्या वाढदिवसासाठी इथे आलो आहे. कुसुमताई काहीतरी बोलणार इतक्यातच काका काकू त्यांच्यासाठी चहा घेऊन येतात आणि अर्जुनला चहा प्यायण्याची विनंती करतात. अर्जुन चहा पित असतो तितक्यातच तिथे मुलं चॉकलेट घेऊन येतात आणि सायलीताईला चॉकलेट देतात. त्यावेळी सायली विचारते, तुम्ही यांच्यासाठी पण चॉकलेट आणलात ना? त्यावेळी मुलं विचारतात, का, कशासाठी? त्यावेळी सायली बोलते, आज अर्जुन सरांचा पण वाढदिवस आहे. हे ऐकून मुलं मोठ्यानेच बोलतात, हॅपी बर्थडे चिटका बिंबा. त्यावेळी हे ऐकून अर्जुनला आश्चर्य वाटतं. तितक्यातच काकूही अर्जुनला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतात. मग कुसुमताईही हात मिळवून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. मात्र त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना अर्जुनचा हात जोरात आवळतात, त्यामुळे अर्जुनला खूप लागतं. त्यावेळी कुसुमताई बोलतात, जावई खूपच नाजूक आहेत. त्यानंतर काका बोलतात, तुम्ही आलाच आहात तर तुम्हीही केक कापा, म्हणजे कसं होईल, दोघांनीही एकदम वाढदिवस साजरा करता येईल. त्यावेळी कुसुम बोलते, कशासाठी, झाला ना आपल्या सायलीचा वाढदिवस. त्यावेळी काका काकू बोलतात, कुसुम आपला वा सायलीचा वाढदिवस झाला पण तेव्हा नवरा नव्हता, आता दोघांनाही एकत्र केक कापू दे. असं बोलताच सायली आणि अर्जुन केक कापायला घेतात. त्यावेळी सर्व मुलं हॅपी बर्थडे सायलीताई असं जोरजोरात बोलतात. त्यानंतर अर्जुन सायलीला केक भरवतो. ते पाहून सर्वांना आनंद वाटत असतो. मात्र कुसुमताईला अर्जुनचा खूप राग येत असतो. त्यावेळी काका बोलतात, सायली आता तू कशाची वाट बघतेस, तूही केक भरव ना. त्यावेळी सायली नाईलाजाने अर्जुनला केक भरवायला घेते.
आणि अर्जुन तो आनंदाने स्वीकारत असतो, कारण आन अर्जुनला मोमेंट्स खूप आवडत असतात. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की साक्षी शिकरे आणि महिपतराव हे ऑफिसमध्ये बसलेले असतात. त्यावेळी त्यांना त्यांचे जुने दिवस आठवतात. त्यावेळी महिपत साक्षीला बोलतात, नागराजने दिलेल्या एका सुपारीमुळे आपलं अख्खं आयुष्य बदलून गेलं. ज्या दिवशी आपण हा ॲक्सिडंट घडवून आणला त्याची आज ॲनिव्हर्सरी आहे. त्यावेळी साक्षी बोलते, अपघाताची आणि ॲनिव्हर्सरी? त्यावेळी ना महिपत बोलतात, हो, कारण ज्या दिवशी हे झालं त्या दिवशी आपण आपलं आयुष्यच बदलून गेलं, कारण नागराजने दिलेल्या वै पैशामुळे आज आपलं हे वैभव उभं आहे आणि आपल्या मार्केटमध्ये वट आहे. त्यावेळी महिपतला घडलेला सगळा प्रसंग आठवत असतो. त्यावेळी बोलतो तो बोलतो की एक गाडी काही दरीत कोसळते आणि आपली बोट काय किनाऱ्यापाशी येते. त्यामुळे महिपत खूप श्रीमंत झालेला असतो, कारण नागराजने त्यावेळी त्याला खूप पैसे पुरवलेले असते. तितक्यातच तिथे नागराजची एंट्री होते आणि नागराजसोबत प्रियाही आलेली असते. त्या दोघांना पाहून महिपत खूप आनंदित होतो. तो लगेचच जाऊन नागराजला गळाभेट घेतो आणि बोलतो, नागराज साहेब तुम्ही या बसा. त्यावेळी तिथून साक्षी उठते आणि नागराज आणि प्रियाला बसायला देते व ती आज आपण पार्टी करूयात असं बोलते. आज आपल्या आयुष्यात आलेला सगळ्यात मोठा आणि चांगला दिवस आहे की ज्यामुळे आपलं आयुष्य बदलून गेलं. त्यावेळी नागराज बोलतो, हो ना, त्या अपघातामध्ये दादा गेला नाही, पण मी दादाचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि त्यावेळी मी किती तिला लुबाडलं याचा त्याला आयुष्यात पत्त्याही लागणार नाही. त्यावेळी प्रिया बोलते, असं काही नाही, त्यावेळी तुम्ही खूप श्रीमंत होता, मात्र आता मात्र आता तुमच्या नशिबात भिकेचे कटोरे आलेच आहे की. हे ऐकून नागराजला तिचा खूप राग येतो. नागराज तिला बोलतो, तू तर नेहमी कांडेपेटी घेऊन मांडवाला आग लावायला तयारीतच असते. त्यावेळी साक्षी प्रियाला विचारते, तू कसल्या एवढ्या टेन्शनमध्ये आहेस, काय एवढी गंभीर झाली आहेस? त्यावेळी प्रिया सांगते, आजपर्यंत जे सत्य लपवलं ते कधी उघडकीस तर नाही येणार ना? मला या गोष्टीची भीती वाटते. त्यावेळी महिपत बोलतो की कसं होईल, ती एवढी छोटी होती की तिला त्यातलं काहीही आठवणार नाही. त्यावेळी प्रिया बोलते, असं नाही होऊ शकत, या जुन्या आठवणी खोलपर्यंत गेलेल्या असतात आणि त्या कधीही वरती येऊ शकतात आणि तसं जर झालं तर आपल्या सगळ्यांना अर्जुन कधीच माफ करणार नाही. तो तुम्हा सगळ्यांना जेलची हवा खायला लावेल आणि मला तर नक्कीच फासावर चढवेल. त्यावेळी सगळेजण प्रियाच्या बोलण्याचा विचार करू लागतात. त्यावेळी प्रिया मनाशीच बोलते, ही लोकं स्वतःला जास्त शहाणे समजतात, पण हे किती मूर्ख आहेत ही त्यांनाच माहीत नाही आहे. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की सायली आणि अर्जुन खूप रात्र होत असल्यामुळे घरी जायला निघत असतात. त्यावेळी अर्जुनने गाडीमध्ये खूप रोमॅन्टिक गाणी लावलेली असतात आणि ती ऐकतच ते दोघे निघालेले असतात. त्यावेळी अर्जुनला आश्रमात घडलेला सगळा प्रसंग आठवतो. त्याने आणि सायलीने एकत्र कसा केक कट केला, सायलीने त्याला केक भरवलेला तो क्षण आणि अर्जुनने सायलीला भरवलेला तो क्षण अर्जुनला आठवत असतो आणि त्या आठवणींमध्ये आठवणींमध्ये अर्जुन रमून जातो. त्याचवेळी अर्जुनला लक्षात येतं की मी सायलीने आपल्याला त्यांचा वाढदिवस सांगितलाच नाही. त्यावेळी तो नकळतपणे सायलीला विचारतो, मिस सायली, मला तुमचा खूप राग आला आहे. मी मधुभाऊ बाहेर आल्यावर त्यांना नक्कीच तुमची कंप्लेंट करणार आहे. त्यावेळी सायली विचारते, का, मी काय केलं? त्यावेळी अर्जुन बोलतो, तुमचा आज वाढदिवस आहे हे तुम्ही घरी का नाही सांगितलंस? जर त्यावेळी सांगितलं असता तर आपला दोघांचाही वाढदिवस एकत्र साजरा करता आला असता. त्यावेळी सायली शांत होते आणि अर्जुनला बोलते, सर, मी कसं सांगणार, माझा हा खरं जन्मदिवस नाहीच आहे. मी ज्या दिवशी मधुभाऊंना भेटली तो दिवस आहे आज, म्हणून मधुभाऊ आश्रमामध्ये माझा वाढदिवस साजरा करायची. त्यावेळी अर्जुन बोलतो की तरीसुद्धा तुम्ही सांगायचं होतं मला. त्यावेळी सायली बोलते, काय सांगणार, मी कशी भेटली, कुठे भेटली, मी कोणाच्या पोटी जन्माला आले यातलं मला काहीच माहीत नाही. त्यामुळे जे काही मधुभाऊंनी आमच्या आयुष्यात दिलं ते आम्ही स्वीकारत गेलो. त्यावेळी मधुभाऊंचं अर्जुनला खूप कौतुक वाटत असतं. अर्जुन ते बोलूनही दाखवतो. अर्जुन बोलतो, तुमचे मधुभाऊ खरंच खूप ग्रेट आहेत. आणि त्यावेळी नकळत तो सायलीला विचारतो, त्यावेळीच्या काही आठवणी आठवतात का तुम्हाला? त्यावेळी सायली खूप अस्वस्थ होते आणि ती इकडे तिकडे पाहू लागते. त्याच्या त्यावेळी तिला घडलेल्या अपघाताचा तो दिवस आठवतो. आपण कारमधून जात असताना आपल्याला मागून येऊन गाडीने कशाप्रकारे अप धक्का दिला आणि आपला कसा अपघात झाला हे क्षण तिला आठवू लागते आठवू लागतात व सायली खूप अस्वस्थ होते. ती खूप मोठमोठ्याने ओरडू लागते व अर्जुनला बोलते, गाडी थांबवा, गाडी थांबवा. मात्र अर्जुन तिचं ऐकत नाही. अर्जुन बोलतो, मी सायली, तुम्हाला काय होतंय, काय होतंय? मात्र सायली एकच बोलत असते की गाडी थांबवा. त्यावेळी अर्जुन तिला बोलतो, थांबा, दोन मिनिटावरच आपलं घर आलंय. मात्र सायली कोणतंही काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसते. त्यावेळी ती गाडीचे स्टेअरिंग ती खेचू लागते व गाडी थांबवण्याचा प्रयत्नही करते. मात्र अर्जुन कसाबसा तिला घरापर्यंत घेऊन जातो आणि घराजवळ जाऊन गाडी थांबवतो व बोलतो, मिस सायली, तुम्हाला काय झालंय, काय एवढा पॅनिक झालाय? त्यावेळी सायली बोलते, तुम्ही अगोदर गाडी थांबवा. त्यावेळी अर्जुन बोलतो, मिस सायली, डोळे उघडा, मी गाडी थांबवली आहे. ते बघून सायली शांत होते. त्यावेळी अर्जुन तिला पिण्यासाठी पाणी देतो आणि सायली पाणी पिऊन झाल्यावर लगेचच गाडीतून खाली उतरते आणि घरी घरी जायच्या दिशेने निघते. त्यावेळी सायलीला पुन्हा एकदा ते दिवस आठवायला लागतात की ज्या दिवशी ती अर्जुनच्या वाढदिवसासाठी तिथे आलेली असते. त्यावेळी ती त्यावेळी घडलेला सगळा प्रसंग तिला आठवू लागतो आणि ते अस्वस्थ होते आणि तेव्हा ती तिथेच कोसळते. त्यावेळी अर्जुन तिला सावरतो आणि घरामध्ये घेऊन येतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली सर्वांना सांगते की आज जो दिवस आहे तो म्हणजे ज्या दिवशी मी मधुभाऊंना भेटली होती. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटतं आणि त्यावेळी त्यांना समजतं की सायलीचा आज वाढदिवस आहे. त्याचवेळी अस्मिता तिथे बोलते की तुझा आज वाढदिवस आहे, कोणाला माहीत नाही, मात्र अर्जुनला तरी माहीत हवा होता. हे ऐकून सायली आणि अर्जुनला टेन्शन येतं. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि video ला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.